त्यावर बोलणं थोडंसं उचित, किंबहुना थोडा परिहार. कैलासवासी शांताराम अर्जुन कदम हे इहलोकाची यात्रा संपून बारा दिवसापूर्वी परलोकाच्या प्रवासाला त्यांची सुरुवात झालेली आहे. आजच बारा दिवसापूर्वी त्यांचं देहावसान झालं. आता बाराव्या विधी आहे आणि त्यानिमित्त असणारी कीर्तन सेवा आहे.
जॉईन व्हा नवीन असाल तर.
विठाला.
आज कीर्तन चालू आहे आमच्या इथे, तर मी म्हटलं एक लाईव्ह करण्याचा प्रयत्न करत होते, पण जरासं पुढे गेल्यानंतर रेंज नाही, त्यामुळे मी व्हिडिओ टाकणारच आहे.
ज्या व्यक्तीच्या जाण्याने किंवा जाण्यामुळे तुमचा आपला एकत्र येण्याचा योग आला,
पण आता पण प्रयत्न करते तिथपर्यंत लाईव्ह पोचतो का.
त्या व्यक्तीबद्दल थोडासा पर्याय. या वयोगटातील मंडळी जायला लागली ना, काही समाज आणि समाजाचा गट, त्या गटाला आपण पारखे झाल्याचा आपल्याला अनुभव. किंबहुना समाजाने असणारा हा शेवटचा घटक असेल. विज्ञानाच्या युगामध्ये, धावपळीमध्ये, स्पर्धेच्या युगामध्ये, पैशाच्या हव्यासामुळे आम्ही इतके व्यस्त झालो, आम्ही इतके दुःखी झालो की सुख कशात आहे ही किंचितशी कल्पनाही तुम्हाला आम्हाला कुठल्या क्षणाला करता येत नाही. पण ज्यांच्याजवळ काही नव्हतं, शेती करून संसार करून त्याने आपला परिवार सांभाळला, त्यांचा चेहरा वाचल्यानंतर ही मंडळी किती सुखी होती ते आपल्याला पाहिजे.
जॉईन व्हा. वारकरी रूपाली कदम बोलते. कीर्तन चाललंय, ते मी प्रयत्न करते तिथपर्यंत लाईव्ह होतो का.
आमच्या जुन्या जाणत्या मंडळीपैकी एक उत्कृष्ट भजनी, एक उत्कृष्ट उत्कृष्ट गवळी आम्हाला अभिमान आहे.
नवीन असेल तर जॉईन व्हा. बऱ्याच दिवसांनी गॅप केला होता लाईव्हला.
ज्यावेळेला आम्ही कीर्तनाच्या माध्यमातून इकडे तिकडे वेगवेगळ्या गावांमध्ये जातो, जुनी माणसं आम्हाला विचारतात, महाराज कुठले लाटवंते? मग आमचे बाटलीवाले काय म्हणतायत, आमचे शांताराम कदम काय म्हणतायत, आमचे विश्वनाथ कदम काय म्हणतायत.
जॉईन व्हा.
ही मंडळी ज्यावेळा जुन्या मंडळींना विचारते
कीर्तन चालू आहे.
त्यावेळेस पारमार्थिक अधिकार या लोकांचा किती होता हे आम्हाला त्यावेळेला कळतं. विठाला. आमच्या लोकांच्या सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा वाढल्या, आमची स्वप्न वाढली, स्वप्नपूर्तीच्या दृष्टीने स्पर्धा वाढली
जॉईन व्हा. मी कीर्तन पण जायचा प्रयत्न करणार आहे, पण पहिले जॉईन व्हा पटापट. तिथपर्यंत लाईव्ह येतो का बघणार, नाही तर मी व्हिडिओ केलेलेच आहेत ते टाकणार.
आणि त्या स्पर्धेच्या युगामध्ये आमच्याकडे आमच्यासाठी, समाजासाठी किंवा किंबहुना आपल्या देहासाठी वेळ कमी पडायला लागला. पण एवढ्या वेळेमध्ये, एवढ्या कार्यामध्ये या मंडळीने भगवंताची सेवा केली आणि सूर्यचंद्र असेपर्यंत आपलं नाव त्या त्या समाजामध्ये कोरून ठेवलं.
हाय दीपिका कदम, हाय. कीर्तन चालू आहे ना, व्हिडिओ करत होते मी.
म्हणून मंडळी मोठी.
कहाँ से होगी मैडम जी? कोकण से बात कर रहे हैं.
याच्यापुढे इतकी श्रीमंत, समाधानी पिढी आपल्याला पाहायला मिळेल असं सांगता येत नाही.
शुभ सकाळ, शुभ सकाळ. तिथेच बसले होते मी, पण व्हिडिओ करायला मिळाले.
जाणीव मिळून श्रीमंत केलं
लाईव्ह तिथपर्यंत रेंज येत नव्हती, म्हणून म्हटलं इथून ट्राय करते, तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करते.
समाधान दिले मिळते आनंद पैशाची गाडी द्यावे समाधान भगवंताने दिले समाधान.
पहिले लोक जमा होऊ देत, मग मी तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करते आणि लाईव्ह दाखवते.
कारण प्रारब्धाची वेळ आणि प्रारब्धाची जोडे मान.
कीर्तन चालू आहे, ते कीर्तनचे व्हिडिओ केलेले आहेत. लोकांनीच मला सांगितलं व्हिडिओ करायला, ह्या आठवणी राहतात असं बोलले म्हणून मी केले.
प्रारब्धात आपलं केवढं घडलेलं आहे आणि प्रारब्धात असेल तेवढाच मान मिळणार. म्हणून माणसाने समाधान असावं. परंतु जुन्या व्यक्तीकडे पाहिल्यानंतर त्यांच्याजवळ समाधान होतं, आमच्याजवळ समाधान नाही.
ते आमच्या इथे वर्ष कार्य आहे ना, बारा दिवसांनी असतं ते, त्यामुळे तिथे कीर्तन चालू आहे. मी तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करते. बाय चान्स रेंज गेली समजा तर माझा लाईव्ह बंद होणार. मग तुम्ही शॉर्ट आणि लॉंग व्हिडिओमध्ये हे व्हिडिओ म्हणजे नक्की बघा जे काय झालेलं आहे ते.
समाधानी असण्यासाठी विचार चांगले पाहिजे. मी म्हणतो मी प्रत्येक वाक्याला संतांचं प्रमाण.
मग आता जिथपर्यंत होईल तिथपर्यंत प्रयत्न करते जाण्याचा, आणि जर तिथे झाला थोडंसं मागे उभे राहते तर तुम्हाला नक्की मिळेलच लाईव्ह.
ज्याच्याजवळ विचार आहे त्याच्याजवळ समाधान, ज्याच्याजवळ विचार नाही त्याच्याजवळ समाधान नाही.
ठीक आहे.
तुकाराम महाराज एका ठिकाणी म्हणतात, विचार वाचवणे न भवे समाधान.
कहाँ से हो?
ज्याच्याजवळ विचार नाही त्याच्याजवळ समाधान नाही.
कहाँ ना, मैं कोकण से हूँ.
जुनी माणसं याच्यासाठी श्रीमंत होती की आता श्रीमंत म्हणण्याच्या आधी तुमचा आमचा गैरसमज झाला.
नया है तो लाइक करो, सब्सक्राइब करो, ऑल क्लिक करो, बेल आइकन क्लिक करो,
श्रीमंत शब्द प्रयोग केला की तो भरपूर पैसेवाला, हा एक गैरसमज तुमचा आमचा.
लाइक करो फटाफट. नहीं आए तो गांव से बात कर रही है, समझो गांव से बात कर रही है.
श्रीमंती पैशाचीच फक्त नसते, श्रीमंती विचाराची असते, श्रीमंती संसाराची असते, श्रीमंती आचाराची असते.
ठीक है, चलो अभी उधर जाते हैं. चहा नाश्ता झाला का?
पैशाची श्रीमंती नाशवंत आहे, पण संसार, आचार, विचार या शाश्वत आहे, टिकाऊ आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत तुमच्या आमच्या बरोबर येणार आहे.
हो झाला, चहा नाश्ता झाला, पाणी वगैरे भरून झालं. तर म्हटलं कीर्तन चालू आहे, कीर्तनाला बसले होते मी आता तिथेच, तिथे बसले होते. दोन चार व्हिडिओ म्हणजे केलेच मी, आणि म्हटलं थोडासा ट्राय करूया लाईव्ह होतो का.
श्रीमंत माणसाने असावं, पैशाने नसेल तरी चालेल, ते प्रारब्धात असेल तेवढं मिळेल.
तर इथून मी आता तिथे जाण्याचा प्रयत्न करते.
पण संसार विचार आणि आचार याची श्रीमंती मात्र अतिशय मौल्यवान आहे.
तिथपर्यंत जर मिळाला देवाच्या कृपेने तर ठीक आहे, नाहीतर माझे लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ आहेतच.
आणि काळाच्या बाजारात ती श्रीमंती हा तर काळाची उडी पडेल बाजूला
चला तिथपर्यंत. नवीन असाल तर लाईक करा, माझे लॉंग व्हिडिओ नक्की बघा जाऊन, जे काय टाकते. मी काल पण सांगितलं, थोड्या जणांनी म्हणजे खरोखरच सपोर्ट केला आणि पाहिले माझे, तर तुम्ही सुद्धा नवीन असाल तर माझे लॉंग व्हिडिओ बघा आणि मला सपोर्ट करा.
आणि काळ तुमच्या आमच्या पाठीमागे क्षणा क्षणाला लागेल. काळ म्हणे ना राजा, काळ म्हणे ना प्रजा, काळ म्हणे ना गरीब, काळ म्हणे ना श्रीमंत, सगळ्यांच्या पाठीमागे काळ लागलेला आहे महाराज.
आता मी कीर्तनाच्या इथे जाते, आपण तिथपर्यंत प्रयत्न करूया. लाईव्ह असेल चालू तर ठीक आहे, नाहीतर माझे लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघा. ठीक आहे, चला
आणि मग तुम्ही आम्ही केलेली कर्म तुमच्या आमच्या बरोबर येत असतील तर ती कर्म भगवंताला आवडणारी, देवाला आवडणारी, धर्माला आवडणारी, समाज मान्य असणारी कर्म तुमच्या आमच्याकडून घडले तरच तुमचा आमचा शेवटचा दिवस गोड झाल्याशिवाय राहत नाही.
मी थोडासा प्रयत्न करते माझ्या घराजवळनं. असेल तर तुमचा पांडुरंगाच्या कृपेने तुम्हाला बघायला मिळेल.
असो हे पुण्यात्मा कैलासवासी शांताराम कदम यांना जाऊन बारा दिवस झालेले आहेत.